शेतकरी मित्रांनो नमस्कार. मंचर मार्केट कांदा बाजारभाव 5 ऑगस्ट 2025 मंगळवार. कांदा लाईव्ह बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेत थोडीशी वाढ पाहायला मिळाली. आवकेमध्ये वाढ होऊन बाजारभावात मात्र कोणताही बदल पाहायला मिळत नाही. बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. चला तर आजचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल.
1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 5, 11, 12, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये,
त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजले जातील. बाजारभाव प्रति 10 किलो.
10, 15, 20 रुपये,
मंगळवार, गुरुवार आणि रविवार या 3 दिवशी आठवड्यातून कांद्याचे लिलाव होतात. याची सर्व शेतकरी बांधवांनी
DND.
पलीकडे ते 60, 70, 80 रुपये.
चला 70, 80, 90, 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये,
1, 2, 7, 11, 12, 21, 22, 30 रुपये, 31, सुपर,
50, 60, 70, 80, 90 रुपये, 91, 92, 95, 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये,
100, 1, 2, 7, 8, 11, 12, 21, 22, एच मार्का,
50, 60, 70, 80, 90 रुपये, 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये.
100, 1, 2, 7, 8, 11, 12, एच मार्का.
पुढं
भेज दो गाड़ी, चलो फटाफट. आज क्या लोडिंग में चाहिए गाड़ी, ध्यान में रखिए. गाड़ी किधर है?
अजून एक कप.
हाँ भेज दो, 2 घंटे में गाड़ी इधर आना चाहिए.
50, 60, 70, 80 रुपये, 90, 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 15 रुपये, 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये.
90, 100, 1, 2, 7, 8, 11, 12, 1, 2, 11, 12, 21, 22, 31, 32, सुपर,
पुढं 50, 60, 70, 80 रुपये, 85, 90 रुपये, 91, 92, 95, 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 115 रुपये का.
85, 90, 100 रुपये, 1, 2, 7, 8, 11, 12, एच मार्का,
50, 60, 70, 80, 90, 100 रुपये.
1 2 11 12 एक मार्का.
1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 120 रुपये कर. 100 रुपये.
1 2 11 12 21 22 35 40 सुपर.
1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 35, 40 रुपये, 140 रुपये कर. 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये.
1 2 11 12 21 22 सुपर.
1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 130 रुपये कर.
100 रुपये.
100 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 120 रुपये कर.
1 2 7 8 11 12 एक मार्का. 100 रुपये.
100 रुपये.
1 21 22 35 40 सुपर.
5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 35, 40, 45 रुपये.
पुढं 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 सोड. मोठं वकल आहे ना.
38 RBT.
100 रुपये.
100 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये.
1 2
पिशवी फोड. 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 36, 38, 40 रुपये कर.
21 22 31 32 36 37 सुपर कर. हां, 1-2 रुपये मागं पुढे ठेवू का? 100 रुपये.
100 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32 रुपये, 35 रुपये, 35 रुपये.
1 2 11 12 21 22 30 रुपये 31 32 35 रुपये सुपर कर.
50, 60, 70, 80 रुपये, 85, 90 रुपये.
85 90
पिशवी फोड. हा,
60 70 रुपये.
60, 70, 80 रुपये, 85, 90 रुपये, 91, 92, 95, 100 रुपये.
85 90 100 रुपये.
1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 20 रुपये, 20 रुपये कर.
1 2 7 8 11 12 20 रुपये. एक मार्क कर.
80, 90, 100 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये.
1 2 11 12 21 22 एच मार्का. 100 रुपये.
100 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 30 रुपये कर.
5 11 12 21 22 एच मार्क कर.
जोडी जोडी.
100 रुपये.
100 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये,
11 12 21 22 एच मार्का.
65 रुपये, 65 रुपये. त्याला 151, 52, 55 रुपये, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 165 रुपये.
151 रुपये. 60 रुपये. 61 62 डबल बी कर.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 140 रुपये.
100 रुपये.
100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये.
ये मार्का यही क्वालिटी नहीं मार्केट में, जो क्वालिटी वो 13-14 रुपये बिक रहा है.
किती? 21 आहे पुढं.
क्वालिटी का बहुत इशू है, क्वालिटी नहीं. अभी तो कोई नहीं, धूप जैसा बढ़ेगा वैसा रेट डाउन रहेगा. नीलाम 100 रुपये.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 16, 17, 18, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये.
एच मार्का.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 30 रुपये कर.
100 रुपये.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 16, 17, 18, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 130 रुपये कर. पुढं पिशवी टाका. 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32 रुपये, 35 रुपये.
35. सुपर का हे झालं बरं. 100 रुपये.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 16, 17, 18, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये.
100 रुपये.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये.
सुपर कर.
155 रुपये.
100 रुपये.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 40 रुपये.
40. 100 रुपये.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32 रुपये, 35 रुपये, 35 रुपये. 100 रुपये, 1, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32 रुपये.
सुपर.
100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 40 रुपये.
ते दोन.
चार करून तू मीडियम लाल
100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 25, 30, 35 रुपये, 40 रुपये, 40 रुपये.
5, 25, 30, 40 रुपये सुपर. 100 रुपये,
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये.
21, 22, 30 रुपये सुपर.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये.
बोलो एक कितना टंका है? सुपर कर. हेलो ठीक है, भेजो भेजो.
130, 35, 40 रुपये, 41, 45, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
41, 42, 50, 51, 52, 55, डबल 45, 50, 51, 52, डबल.
130, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
हॅलो
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये.
11, 12, 21, 22, 30 रुपये, 31, 32, सुपर. 100 रुपये, 1, 2, 5, 11, 12, 15, 21, 22, 30 रुपये, 31, 32, सुपर.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये.